म्हणजे किल्ल्याचं खरं जे रूप होतं ते पुन्हा एकदा रूप कसं अस्तित्वात येईल यासाठी आपण सगळे प्रयत्नशील आहोत.
हां, बरोबर. जय मारुतीरायाचं आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेऊयात या. चला तर मग जाऊयात विहिरीच्या पोटामध्ये आणि पाहूयात विहिरीचं सौंदर्य. त्या ठिकाणी बरेच असे प्राणी पळताना पाहिले, कोणते होते ते कळलं नाही. त्या ठिकाणी दोन तीन माशांनी आमच्यावर हल्ला केला होता. सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर सध्या मी सज्जनगडच्या पायथ्याला आहे आणि हे मागे बघू शकता मित्रांनो उरमोडी धरण, आणि या ठिकाणी उरमोडी धरणाचा व्ह्यू पॉईंट आहे. त्या ठिकाणी मी सध्या थांबलोय आणि हा परिसर बघा मित्रांनो किती सुंदर असा आहे, बघू शकता आजूबाजूला खूपच भारी. तर सध्या आपण साताऱ्याहून आलेलो आहे आणि या ठिकाणी आपण निघालेलो आहोत सुंदरगडच्या दिशेने. सो चला मित्रांनो जाऊयात. ठोसेघर पासून Patan ला जात असताना मित्रांनो हे बघू शकता आपल्याला पवनचक्क्यांचा मोठा प्रोजेक्ट आपल्याला पाहायला मिळतो. चारही बाजूने या ठिकाणी पवनचक्क्याच पवनचक्क्या आपल्याला पाहायला मिळतात. हे बघू शकता या मार्गाने सध्या आपण आलेलो आहोत आणि हा मार्ग पुढे Patan च्या दिशेने जातो. चाळकेवाडीवरनं आल्यानंतर मित्रांनो हा असा आपल्याला एक स्टॉप भेटतो. या ठिकाणी असे बोर्ड पण लावलेले आहेत, ग्रामस्थ मंडळ gheradategad S T bus stop आहे इथे. त्यानंतर इकडे एक पर्यटन स्थळांची नावं दिलेली आहेत, gheradategad killa, भैरवनाथ मंदिर तसेच अंबाबाई मंदिर तीन किलोमीटर वरती आहेत. खूपच जबरदस्त लोकेशन असणार आहे मित्रांनो. आज काही दिवसापूर्वीच या सर्व भागामध्ये पाऊस पडला, त्यामुळे सर्व झाडं अशी हिरवीगार झालेली आहेत मित्रांनो. तर बघूयात मित्रांनो आजचा हा Sundergad म्हणजेच दातेगड. चला तर मग जाऊयात आपण किल्ल्याच्या पायथ्याला.
satara शहरापासून हे ठिकाण जवळपास साठ किलोमीटर अंतरावर आहे.
नमस्कार मित्रांनो, सध्या आपण gheradategad या किल्ल्याच्या पायथ्याला आलेलो आहोत. या ठिकाणी आपण गाडी पार्क केलेली आहे. समोर बघू शकता मित्रांनो किल्ला आहे, हा बघू शकता हा दातेगड आहे. सकाळचे मित्रांनो सव्वा दहा वाजलेत, खूपच जबरदस्त ऊन लागतंय आणि आम्ही निघालो ट्रेकिंगला. खूप दिवसात ना ट्रेकिंग करतोय, सूरज आहे सोबत आज आणि आज आम्ही दोघेच या ठिकाणी आलेलो आहोत.
Dategad killa satara जिल्ह्यातील Patan गावाजवळ असणारा हा किल्ला. समुद्रसपाटीपासून या किल्ल्याची उंची जवळपास एक हजार सत्तावीस मीटर एवढी असून हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारातील आहे.
आणि अशी पाऊल वाटे, या पाऊल वाटेने आपण किल्ल्याच्या दिशेने निघालेलो आहोत.
महाराष्ट्रातील विविध ठिकाणं पाहण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब नक्की करा.
खूपच सुंदर असे ढग मित्रांनो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. तर जाऊयात वरती. ही अशी पाऊलवाट, या पाऊलवाटेने आपण जात आहोत किल्ल्याच्या वरती. चलो,
या किल्ल्याची चढण श्रेणी एकदम सोपी आहे.
इथून मित्रांनो पुढे जात असताना आपल्याला इथं थोड्याशा अशा पायऱ्या पाहायला मिळतात. हे बघ, ह्या अशा पायऱ्या आहेत आणि ही अशी वाट. दातेगड मित्रांनो किल्ला सर करताना जास्त वेळ असा लागत नाही वरती जाण्यासाठी, जास्तीत जास्त पंधरा मिनिटं हा किल्ला सर करण्यासाठी लागतो. किल्ल्याच्या पायथ्यापासून मित्रांनो निघताना एकदम कडक ऊन लागत होतं आपल्याला, पण या भागामध्ये आल्यानंतर तुम्ही पाहू शकता की किती मोठ्या प्रमाणात इथं घनदाट अशी सावली आहे आणि या सावलीतनं चालताना मित्रांनो गरम वगैरे होत नाही, खूपच असं थंडगार वातावरण आहे या ठिकाणी. चला पुढे. आणि हे बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला एक गुहा पाहायला मिळाली. हे बघू शकता ही गोल अशी, आणि त्याच्याच आतमध्ये छोट्या छोट्या दोन गुहा पण आपल्याला पाहायला मिळाल्यात. ते बघूयात आतमध्ये काय काय असेल काय नाही. हे बघू शकता मित्रांनो, अशी गुहा आहे आतमध्ये आणि या साईडला एक आहे. चल, किल्ल्यावर जाताना आपल्याला ही मंडळी भेटलेली आहेत मित्रांनो.
आज आपण किल्ले Sundergad तथा दातेगडवर प्रवेश करत आहात. खरं तर आज हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्रीमंत छत्रपती राजाधिराज छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा तीनशे पन्नास वर्षापूर्वी रायगड या ठिकाणी झाला. आज त्या दिवसाचा औचित्य साधून ज्या ठिकाणी सुंदर स्वराज्य प्रतिष्ठान पाटणसाठी काम करतं, या Patan महालातील आमचे असणारे ठराविक एक प्रमुख कार्यकर्ते म्हणूया, मावळे म्हणूया आणि छोटे शिवभक्त आहेत की जसं की या परिसरातील छोटी छोटी गाव आहेत, gheradategad आहे, काटेवाडे, टोळेवाडे, या सगळ्या टोळेवाड्यांनी घेरा दातेगडच्या ग्रामस्थांनी Patan महालातील असणाऱ्या पाटणच्या ग्रामस्थांनी शिवभक्तांनी या ठिकाणी येऊन शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करण्याचा अल्पसा प्रयत्न केला. आपण त्यानिमित्ताने या किल्ल्याला आवर्जून भेट देत आहात. आम्ही Patan महालातील शिवप्रेमींच्या वतीने तुमचं मनापासून स्वागत करतो. या खरं तर किल्ल्याचं संवर्धन करण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील असणारी सगळीच बाल शिवभक्त मंडळी तसेच लहान थोर सगळीच मंडळी काम करतात आणि या दिवसाचं औचित्य साधून आलेला आहात. खरं तर आम्हाला मनापासून आनंद झालेला आहे.
<laughs>
सातत्याने इथं वर्षभर उपक्रम सुरू असतात, सण उत्सव आणि विशेषतः विजयादशमी आणि शिवजन्म सोहळा इथं मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो.
बरोबर
शिवजन्म सोहळ्याच्या निमित्तानं इथं कीर्तनासारखे त्यानंतर व्याख्यानासारखी, त्यानंतर रक्तदानासारखी शिबिर आयोजित केले जातात आणि लोकांचं उद्बोधन केलं जातं. त्यातूनही आजची आपल्या असणारी सगळी ऐतिहासिक वारसा, या भारतीय संस्कृतीचा वारसा आणि वसा जपण्याचा प्रयत्न या सगळ्या बालशिवभक्तांना घेऊन आम्ही करत आहोत. शिवराज्याभिषेक सोहळ्याचा तुम्हाला मनापासून शुभेच्छा.
तर असं सांगायचं झालं तर मित्रांनो, आज आम्ही शिरवळ या गावापासून या किल्ल्याला भेट देण्यासाठी आलेलो आहोत आणि हे Patan गावचे ग्रामस्थ आपल्याला भेटले आहेत. खूप सुंदर त्यांनी आपल्याला माहिती दिली याबद्दल.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय
जय भवानी,
जय शिवाजी महादेव.
हर हर
मग मूळच्या दोन पायऱ्या खोदल्या दिसल्यानंतर असं लक्षात आलं की गडाचं प्रवेशद्वार जर इकडे आहे तर गडाचा मुख्य प्रवेश मार्ग याच बाजूला असला पाहिजे आणि त्यामुळे गडाचा मुख्य प्रवेश मार्ग जर या बाजूला असेल तर आपण काय केलं पाहिजे, पूर्वीचं वैभव जर लोकांना प्राप्त करून द्यायचं असेल तर इकडचा मार्ग पहिल्यांदा काय केला पाहिजे, आपण सुरक्षित आणि संरक्षित पण केला पाहिजे. मग इथं असणारी सगळी झाडं वेली ज्या सगळी म्हणजे थोडक्यात आडगळ होती ती आडगळ सगळी काढायला सुरुवात केली. मी सगळे जे मावळे त्यांनी इथं gheradategad चे ग्रामस्थ आहेत त्यांना एक दिवस श्रमदानाला बोलवले. त्या सगळ्या मूळच्या पायऱ्या होत्या त्या साफसफाई केल्या आणि तिथून पुढं मग अशा थोडंसं काम करून मग अशा पायऱ्या रचायला सुरुवात केली आणि मग उत्तरेकडचा पहिला प्रवेश मार्ग आपण सुरू केला. म्हणजे किल्ल्याचं खरं जे रूप होतं चारशे पाचशे वर्षापूर्वी ते पुन्हा एकदा रूप कसं असते होतं यासाठी आपण सगळे प्रयत्न केले.
हा बरोबर.
मुख्य प्रवेशद्वाराच्या डाव्या साईडला आहे. या गुहेतनं जर आपण आतमध्ये जाण्याचा प्रयत्न केला, आम्ही आत साधारणपणे वीस पंचवीस फूट गेलेलो, पण तिथून पुढे गेल्यानंतर पूर्ण एकदम अंधार, जास्त अंधार आहे, काळोख आहे.
ओके
मग आम्ही फॉग मशीनच्या साह्यानं धूर सोडला इथून, तो धूर विहिरीमध्ये महादेव मंदिर आहे त्या मंदिरामध्ये बाहेर पडला इथंपर्यंत.
ओके.
या गडाची दोन वैशिष्ट्य पूर्ण शस्त्र आहेत या ठिकाणी. एक तलवारीच्या आकारची विहीर आहे की तलवारीच्या टोक्याकडून आपण उतरायला सुरुवात करतो आणि मूठ जिथं आहे तिथं पाणी आहे. आणि आपण प्रवेशद्वारात ज्या तुम्ही मुख्य प्रवेशद्वारात जाणार आहात आता, तो प्रवेशद्वार म्हणजे खंजीर दरवाजा आहे, खंजिराच्या आकाराचा.
खंजीर दरवाजा.
तुम्ही जर गडावर वर गेल्यानंतर उत्तरे साईडला गेल्यानंतर दक्षिणेकडे पाहिलं तर ते बरोबर खंजिराच्या आकाराचं दिसून येतं.
बरोबर.
अशी दोन शस्त्र आहेत या ठिकाणी. अतिशय सुंदर असा पद्धतीचा हा किल्ला आहे.
गडाचं नावच Sundergad होतं पूर्वी.
होय,
<laughs>
दंतगिरी आहे, दातेगड आहे, त्याला आता Sundergad म्हणून सगळं ओळखतात, कारण गडावरची स्वच्छता इतकी व्यवस्थित असते की त्यामुळे ते सुंदर त्याचं स्वरूप अजून सुंदर.
हो ओळखतात. सुंदर आहे. हो हो
घरी गुढी उभारत नाही परंतु पहिल्यांदा येऊन आम्ही गडावर गुढी उभारतो. घरी शिवजयंती साजरी करत नाही परंतु इथं दोन दिवस शिवजयंती साजरी करतो. शिवजन्मोत्सव सोहळा हा दोन दिवस असतो, अठरा आणि एकोणीस तारखेला. अठरा तारखेला पूर्ण जागर असतो रात्रभर. रात्रभर जे शिवभक्त शिवज्योत न्यायला येतात त्यांना प्रत्येकाला आम्ही काहीतरी त्यांच्या पोटात जायला पाहिजे, कारण लांबून आलेले असतात लोक.
अन्नदान
बरोबर आहे.
अन्नदानाचं कार्य इथं केलं जातं. येथील त्या प्रत्येकाला आम्ही अन्न देण्याचं काम करत असतोय.
खूप बरं वाटलं भेटून, धन्यवाद. माहिती पण तुम्ही खूप भारी दिली.
धन्यवाद.
हा
चला काका भेटू. तर मित्रांनो, मुख्य दरवाजाच्या बाजूलाच असलेली गुहा आपण पाहत असताना आपल्याला Patan भागातील ग्रामस्थ मंडळी भेटली. त्यांनी आपल्याला खूपच सुंदर अशी माहिती या गडाबद्दल दिली. तर त्या ग्रामस्थ मंडळींचा आपण खरंच मनापासून आभार मानूयात. तर चला तर मित्रांनो, पाहूयात आता आपण या गडाचा दरवाजा. चला.
संपूर्ण खडक खोदून तयार केलेला हा आहे या गडाचा मुख्य दरवाजा. दरवाजाच्या आतमध्ये प्रवेश केल्यावर दरवाजाच्या दोन्ही बाजूला पहारेकऱ्यांना बसण्याची जागा पाहायला मिळते.
या बघू शकता, अशा दोन्ही बाजूला इथं ब पहारेकरांना बसण्यासाठीची आपल्याला इथं देवड्या पाहायला मिळतात. हे बघू शकता इकडे. तर मित्रांनो, हा बघू शकता गडाचा मुख्य दरवाजा आहे आणि या दरवाजाच्या वरची जी कमान दिसते त्याची आपल्याला पडझड झालेली पाहायला मिळते. हे बघू शकता. या दरवाजातून आतमध्ये गेल्यानंतर समोरच आपल्याला मारुतीरायाची सुंदर अशी मूर्ती पाहायला मिळते. हे बघू शकता. तसेच डाव्या बाजूला पाहिलं तर आपल्याला गणपती बाप्पाची सुद्धा मूर्ती पाहायला मिळते. चला तर मग आपण मारुतीरायाचं आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेऊयात. या. जय मारुतीराय.
या दरवाजासमोर जवळपास दहा ते बारा फूट उंचीची हनुमंतांची मूर्ती आहे.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
तसेच डाव्या बाजूला सुंदर अशी गणरायाची मूर्ती असून मूर्तीचे कान जास्वंदीच्या पाकळीसारखे कोरलेले आहेत.
आणि ह्या मूर्त्या पाहिल्यानंतरच मित्रांनो असं आपल्याला इथे एक वरती ह्या वाटेने आपण गडाच्या वरती जाऊ शकतो. खूपच सुंदर असा हा किल्ला आहे मित्रांनो. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी या गडाचं नाव Sundergad हे नाव ठेवलं होतं.
गडावर प्रवेश करतेवेळी हा पायरी मार्ग आहे. संपूर्ण खडक खोदून तयार केलेला हाच तो पायरी मार्ग.
तर मित्रांनो, आत्ताच या आपण पायऱ्यावरती चढून आलेलो आहोत. या पायऱ्या मित्रांनो जर आपण पाहिले तर आपल्याला असं लक्षात येईल की संपूर्णपणे खडकामध्ये खोदलेल्या पायऱ्या आहेत मित्रांनो. ह्या संपूर्ण असा डोंगर तासून ह्या पायऱ्या बनवलेल्या आहेत. आणि हाच मित्रांनो ह्या गडाचा परिसर आहे संपूर्ण असा. आणि ह्या गडाचं हे पठार तुम्ही पाहू शकता. या गडावरचं सर्वात महत्त्वाचं आकर्षण म्हणजे या गडावर असणारी तलवारीच्या आकाराची विहीर, आणि ती विहीर पाहण्यासाठी आज आपण खास या ठिकाणी आलेलो आहोत. किल्ल्यावरती आल्यानंतर मित्रांनो बऱ्याच ठिकाणी आपल्याला असे वाड्यांचे अवशेष वगैरे पाहायला मिळतात. असं खडकामध्ये खोदलेल्या ह्या पायऱ्या आहेत.
पंधराव्या शतकात दातेगड शिर्क्यांच्या ताब्यात होता. अफजल खानाच्या वधानंतर छत्रपती शिवरायांनी हा किल्ला जिंकून घेतला. महाराजांनी गडाची संपूर्ण जबाबदारी सरदार साळुंके यांच्यावर टाकली होती. पुढे हे घराणं पाटणकर या नावाने ओळखले जाऊ लागले.
या किल्ल्यावरती बऱ्यापैकी मित्रांनो आपल्याला वाड्याचे अवशेष पाहायला मिळतात. यावरून असं लक्षात येतं की या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणावर लोकवस्ती असावी पूर्वी.
दातेगडास छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात Sundergad असेही नाव होते.
पलीकडे काय ते आपण एकदा पाहून येऊयात. चला, किल्ल्याच्या दक्षिण बाजूला आल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला एक बुरुजासारखा एक भाग मिळाला आहे. या ठिकाणाहून खाली उतरायला सुद्धा एक वाट असावी कदाचित. आणि हा असा किल्ल्यावरून दिसणारा संपूर्ण असा परिसर मित्रांनो.
सावली आली बघू शकता मित्रांनो, इकडे सावली इकडे ऊन आहे, ऊन सावळ्यांचा खेळ सुरू आहे. हे बघू शकता मित्रांनो, बुरुजाचाच भाग आहे, कारण इथनं एक अशी छोटीशी वाट सुद्धा आहे खाली उतरण्यासाठी. हा पाहू शकता, ही अशी एक वाट आहे खाली जाण्यासाठी. अशा कोणत्याही दुर्मिळ किल्ल्यावरती येत असताना मित्रांनो जरा ह्या किल्ल्याची माहिती घेतली पाहिजे. या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, घनदाट झाडी आणि ह्या, यातून कोणते तरी प्राणी वगैरे पळताना आपल्याला इथं पाहायला मिळेल. घनदाट झाडी असल्यामुळे दिसले नाहीत कोणते नक्की प्राणी होते ते बघू शकता. अजूनही काहीतरी पळत गेले मित्रांनो, कुत्रा असेल किंवा रानडुकर असतील किंवा अनेक हरणं वगैरे असू शकतात, काही सांगू शकत नाही मित्रांनो कोणत्यामुळं. जर कोणत्याही अशा अनोळखी अपरिचित किंवा घनदाट जंगलामध्ये जायचं असेल तर मित्रांनो संपूर्ण किल्ल्याची माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी बरेच असे प्राणी पळताना पाहिले, कोणते होते ते कळलं नाही. त्या ठिकाणी व्हिडिओ शूट करत होतो त्या दुसऱ्या बुरुजापाशी आणि त्या ठिकाणून काही प्राणी पळताना आपल्याला आवाज आला. जबरदस्त अनुभव, न थांबताच आम्ही इकडे आलो निघून. <laughs> तलवारीच्या आकाराची विहीर पाहूयात चला, आणि वाड्याचे अवशेष.
शिवबा राज, खूपच सुंदर असं आपल्या राजांचं नाव या ठिकाणी बनवलेलं दिसून येतं.
आणि हीच ती मित्रांनो तलवारीच्या आकाराची विहीर आहे आणि ती विहीर पाहायला आपण आता आतमध्ये जाणार आहोत. चला तर मग जाऊयात विहिरीच्या पोटामध्ये आणि पाहूयात विहिरीचं सौंदर्य. चला.
या ठिकाणी जवळपास तीस मीटर खोल खडकामध्ये खोदलेली तलवारीच्या आकाराची विहीर आहे.
तर हे बघू शकता मित्रांनो, संपूर्ण अशा कोरलेल्या पायऱ्या आपल्याला पाहायला मिळतात. हे बघू शकता, दातेगडावर असणाऱ्या तलवारीच्या आकाराच्या विहिरीमध्ये सध्या आपण जात आहोत. या विहिरीला जवळपास चाळीस मोठ्या पायऱ्या आहेत मित्रांनो आणि जवळपास आपण निम्म्यापर्यंत आलेलो आहोत. हे बघू शकता मागे खाली विहीर आहे आणि त्या विहिरीच्या बाजूलाच एक शंकर महादेवाचं मंदिर सुद्धा आहे. तर त्या मंदिरामध्ये आपण सध्या जात आहोत. सो चला मित्रांनो जाऊयात मंदिरामध्ये. या त्या समोरच शंकर महादेवाचं मंदिर पाहायला मिळतं. हे बघू शकता मंदिराच्या बाहेर आपल्याला नंदी सुद्धा पाहायला मिळतो. हे बघू शकता मंदिरामध्ये आपल्याला असं शिवलिंग सुद्धा पाहायला मिळतं आणि संपूर्ण असं भुयारासारखं आहे. तलवारीच्या आकाराच्या विहिरीमध्ये आपण आतमध्ये एकदम आलेलो आहोत आणि हे बघू शकता एवढं असं पाणी सुद्धा आहे या ठिकाणी. शंकर महादेवाचं मंदिर पाहिल्यानंतर आपण आता विहिरीजवळ जात आहोत. सो या मित्रांनो चला.
तर ही बघू शकता मित्रांनो, ही विहीर आहे आणि विहिरीच्या एकदम पोटामध्ये आपण आज आलेलो आहोत. खूपच भारी आहे, खूपच थंडगार वातावरण आहे या ठिकाणी. आणि अशाच प्रकारची विहीर सुद्धा आपण एका किल्ल्यावर बघितली होती, तो म्हणजे कमळगड किल्ला. कमळगड किल्ल्यावरती कावेची विहीर आहे, म्हणजे जवळपास सेम टू सेम अशीच विहीर खोदलेली आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, खूपच शांतता आहे या ठिकाणी मित्रांनो आणि थंडगार असं वातावरण. आणि अशा पायऱ्या. तर आता आपण या विहिरीतून बाहेर जात आहोत. सो चला मित्रांनो, चला. हीच ती मित्रांनो आता आपण तलवारीच्या आकाराची विहीर पाहिलेली आहे, हे बघू शकता.
कीवर बघा,
तर आता आपण विहिरीच्या मागच्या साईडला जात आहोत. या बघूयात काय बघायला मिळते ते.
या ठिकाणी देखील असं दगडी अवशेष दिसून येतात.
हे बघ, हे काय मित्रांनो, आता आम्ही किल्ल्यावरून खाली जात आहोत, कारण या ठिकाणी मधमाशा थोडा हमला करत आहेत. दोन तीन मधमाशा आहेत, खूपच या ठिकाणी हमला करत आहेत, त्यामुळे आम्हाला किल्ल्यावरून खाली जावं लागते. बराच वेळा आम्ही थांबण्याचा प्रयत्न केला पण ते काही जातच नाहीत.
हे बघा मित्रांनो, या माशीचा फोटो.
म्हणजे तलवारीच्या आकाराची ज्या विहिरीच्या मागे जो ध्वज आहे तर त्या ठिकाणी दोन तीन माशांनी आमच्यावर हल्ला केला होता. सूरज तर काही पळतच आला या ठिकाणी.
त्यांना मधमाशांना गोड वाटलं, दोघांमध्येच वाटला.
तर मित्रांनो अशा प्रकारे आज आपण संपूर्ण <clears throat> Dategad किल्ला पाहिलेला आहे आणि आता आपण निघालो आहोत परतीच्या मार्गावर. तर पुन्हा एकदा आपण दरवाजामध्ये आलेलो आहोत. गणपती बाप्पाचं आणि हनुमानाचं दर्शन घेऊन थेट आपण निघत आपापल्या घरी. मित्रांनो गडाच्या मागच्या साईडला एक जो ध्वज बांधण्यासाठी जो खांब उभा केला आहे तर त्या ठिकाणी चार पाच मधमाशांनी थोडासा आमच्यावर हमला केला, त्यामुळे आम्हाला जास्त वेळ तिथं काय थांबता नाही आलं. आणि नशीब आमच्याकडे हा फड्या होता, तर फड्यामुळे इकडे तिकडे ते हुसकून ते जवळ नाही आले आमच्या. तर अशाच नवीन नवनवीन ठिकाणी आपण जात असतो तर तर त्या ठिकाणचं वातावरण आपल्याला काही माहिती नसतं, त्यामुळे थोडीशी काळजी घेतली पाहिजे मित्रांनो, एवढंच मी तुम्हाला सांगेन. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, जय मारुतीराया. चला तर मित्रांनो आता आपण निघूयात परतीच्या प्रवासाला. चला सुरेश भाऊ चला. तर आजची व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात अशाच एका नवीन भटकंतीसोबत, तोपर्यंत बाय बाय. चला, आयुष्य खूप सुंदर आहे मित्रांनो, फक्त मधमाशा मागे लागले पाहिजेत. <laughs> सूरज तर एवढा पळत होता ना, काय सांगू मी, काहीच बोलू शकत नाही. एवढा पळत होता, मला सूरजला अचानक झालं काय. <laughs> खूपच जबरदस्त असा अनुभव. त्यानंतर त्यातली एक मधमाशी माझ्याकडे सुद्धा आली होती, पण मी पटकन माझ्या बॅगेतून फडा काढला आणि तिला हाकलण्याचा प्रयत्न केला.
तुझ्या मागे एकच होती पण ती शेवटपर्यंत होती. पर तुझ्या मागे एकच होती पण शेवटपर्यंत होती.
हा शेवटपर्यंत माझ्या मागे एकच आली, पण ती शेवटपर्यंत आली. अशा घनदाट जंगलामध्ये अनेक कीट कीटक प्राणी वगैरे राहत असतात, त्यामुळे आपल्याला सावध राहावं लागतं, थोडीशी काळजीच घेतली पाहिजे. चला तर मग निघत घरी.